या विजयाचं श्रेय सर्वसामान्य मंचरकरांना, ज्यांनी दहशतीला बळी न पडता लोकशाहीचा खरा अधिकार बजावलेला आहे, त्या मंचरकरांना या विजयाचं श्रेय.
निवडणुकीच्या प्रचारात फक्त दत्ता गांजाळे यांनाच टार्गेट करण्यात आलं, त्यांना चौबाजूनी घेरण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, तर ते जे विरोधकांनी तुम्हाला घेरलं होतं ते तुम्ही भेदलं कसं?
नाही, मी कोणालाच उत्तर नाही दिलं, त्यांना उत्तर जनतेनेच दिलं. ज्यांची लायकी नाही त्यांनी माझ्यावर टीका केली, त्यांना उत्तर जनतेने दिलेलं आहे.
तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, वातावरण निर्मिती केली होती, कोरोनाचं काम पण तुमचं होतं, हे मुद्दे तुम्हाला उपयोगी ठरले का?
हो, 100%, 100%. आणि भ्रष्टाचाराचा आरोप नाही, तर भ्रष्टाचार ज्यांनी ज्यांनी केला आहे त्यांना सुट्टी नाही.
3 कावळे सांगितले होते, एकच सांगितलं होतं, आता 2 कावळे कोण आहे आज तरी सांगणार का तुम्ही?
आपाप तुम्हाला एक 2-3 दिवसात पत्रकार परिषद घेऊन सगळे कावळे बाहेर पडलेले दिसतील. आणि आता हे कावळे नगरपंचायतून उडालेत म्हणून समजा.
मंचरला मंचरला नगराध्यक्ष पद तुम्हाला मिळाल्यानंतर राज्य कारभारामध्ये काय बदल दिसेल नक्की मंचरच्या?
नाही नाही, माझी काम करायची पद्धत सगळ्यांना माहिती आहे आणि माझीच पद्धत माझी पत्नी अवलंबन याची मला खात्री आहे.
सर्वसामान्याला अपेक्षित असा कारभार मंचरची नगरपंचायत करेल का?
येस येस, 100%. जे सर्वसामान्य मंचरकरांना अभिप्राय प्रयत्न आहे, मंचरचा विकास असेल, सर्वसामान्यांसाठी सुखसुविधा असतील, त्या नागरिक सुविधा सगळ्या प्रामाणिक आणि लोकांना माहिती आहे संकट काळात कोण उभं राहतं ते.
तर तुमचा खाली नगरसेवक पदाला पराभव झालाय, तुमचे सहकाऱ्यांचा पण पराभव झालाय, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
माझा नाही, मला ॲक्च्युअली निवडणूक लढवायचीच नव्हती, पण मध्ये जो काय आवलाय बाबा दर्गाचा जो काही इन्सिडेंट घडला आणि त्या इन्सिडेंटमुळं तिथं उमेदवार कुणी उभं राहत नसल्यामुळे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिथं दोन धर्मांची लढाई दाखवली, त्यामुळे उमेदवार उभा राहायला भेटत नसल्यामुळे नाईलाजाच मला तिथं फॉर्म ठेवावा लागला. मला निवडणूक लढवायची नव्हती आणि माझे अनेक सहकारी कोण 5 मत, 10 मत, 15 मतावरून त्यांचा पराभव झाला आहे. पण मी ग्रँड टोटल मारली तर अख्ख्या गावात शिवसेनेचाच विजय झालेला आहे. थोड्याफार फरकाने राष्ट्रवादीचा काय पूर्ण बहुमत आलेलं नाही आहे, 3 अपक्षांचा याच्यात विजय झाला, त्यामुळे राष्ट्रवादीने सुद्धा काही दिवाळी मानत हे नाही आहे. कारण
तुमचे राजकीय गुरु माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा आशीर्वाद घ्यायला तुम्ही पत्नीसोबत जाणार आहात का?
नाही, सध्या माझे गुरु फक्त माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब आहेत.
तुम्ही काय सांगाल, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि माजी मंत्री आमदार दिलीपराव वळसे पाटील यांना विजयानंतर काय सांगाल?
नाही, दोन्ही नेत्यांना शिकवण्या इतका मी तर नक्की मोठा नाही आहे.
पण काय त्यांचे आभार मानाल किंवा त्यांना काही सूचना कराल?
त्यांनी एवढ्या 60-65 कोपरा सभा घेतल्या, त्यांचे खरंच मनापासून आभार.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
हे होते दत्ता गांजाळे.
या पुढची भूमिका काय असेल?
सांगितलं की
पुढची भूमिका काय नाही, सर्वसामान्यांसाठी लढणं एवढीच एक प्रामाणिक भूमिका आहे.
आणि याच्यामध्ये सर्वसामान्यांनी.
सभी को मैं बोलना चाहती हूँ, शुक्रिया, आपने मुझे वोट दिया, सब किया. जैसे मैंने बोला था मैं काम करूँगी, ऐसे मैं मेरा शब्द रखूंगी कि मैं काम करूँगी.
काय सांगाल विजयाबद्दल?
सर्वप्रथम मंचरकरांचं, सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार. त्यांनी माझ्यावरती हा जो विश्वास टाकलेला आहे त्याचं मी सोनं करील, एवढंच या ठिकाणी नमूद करतो.